राधाकिसन भाऊसाहेब म्हस्के यांच्या शेतात आपण आलेलो आहे. त्यांचा झेंडूचा प्लॉट आपण बघतोय. इतका सुंदर झेंडू आणि इतकं मोठं फूल बघितल्यानंतर निश्चितच त्यांची शेतीप्रती असणारी आवड आणि आधुनिक तंत्रज्ञानाच्या साह्याने मल्चिंगवर त्यांनी केलेलं आहे आणि मनापासून ते शेती करतात आणि शेतीतून त्यांनी प्रगती साधलेली आहे. हा आपण झेंडू बघू शकतो की एवढा चांगला झेंडू बघितल्यानंतर, एवढे चांगले फुलं बघितल्यानंतर निश्चितच राधाकिसन भाऊसाहेब म्हस्के यांच्या शेती करण्याच्या पद्धतीचा, त्याच्यानंतर शेतीवर असलेली त्यांची एकनिष्ठता, त्याच्यानंतर शेतीवर असलेले त्यांचा प्रेम, जिव्हाळा हा लक्षात येतो. त्यांनी असाध्य ते साध्य करून दाखवलंय आपल्या इच्छाशक्तीच्या बळावर. आज आपण बघतोय की झेंडूची तोडणी चालू आहे आता सध्या. भरपूर माल निघतो आणि इथून माल त्यांचा बाहेरच्या राज्यात देखील जातो. त्यांनी अकोले तालुक्याचं नाव, बहिरवाडी गावाचं नाव संपूर्ण महाराष्ट्रात नावलौकिक केलंय ते त्यांच्या कार्यकर्तृत्वाने. मातीच्या घरातून सिमेंट कॉन्क्रीटच्या बंगल्यापर्यंतचा प्रवास, कर्जावर पिकअप घेऊन त्यानंतर पिकअप चालकांना रोजगार देण्यापर्यंतचा प्रवास, 1.5 एकर जमिनीपासून 13 एकर जमिनीपर्यंतचा संघर्षमय प्रवास खरोखरच प्रेरणादायी ठरणार आहे उद्याच्या भावी पिढीसाठी. रोजगाराच्या संधी स्वतः निर्माण करणारा, त्याचबरोबर संघर्षातून संकटांना न डगमगता संकटांना त्याच पद्धतीने इच्छाशक्तीच्या बळावर तोंड देऊन यशाचं शिखर गाठणारा अकोले तालुक्यातील बहिरवाडी गावचे आदर्श प्रगतशील शेतकरी, त्याचबरोबर यशस्वी व्यापारी म्हस्के कुटुंब यांचा आपण जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. राधाकिसन भाऊसाहेब म्हस्के यांचा संपूर्ण जीवन प्रवास, यांनी आपल्या जीवनातून जो संघर्ष अनुभवला आणि त्या संघर्षातून जी क्रांती करून दाखवली ती निश्चितच प्रेरणादायी आहे.
अकोले तालुक्यातील आदर्श गाव बहिरवाडीचे श्रद्धास्थान म्हणजे Bhairavnath आचे मंदिर. निसर्ग संपन्नतेने नटलेल्या डोंगरावर असलेल्या या देवस्थानचे भाविक भक्तांना अनेक चांगले अनुभव येत असतात. श्रद्धेशिवाय जीवनात सुख संपन्नता येत नाही. बहिरवाडी गावचे धार्मिक वृत्तीचे आदर्श व्यक्तिमत्व भाऊसाहेब नामदेव म्हस्के यांच्या दोन्ही मुलांनी आपल्या स्वकर्तृत्वाने बहिरवाडी गावची ओळख अकोले तालुक्याला करून दिली आहे. ती मेहनत, जिद्द आणि इच्छाशक्तीच्या जोरावर.
राधाकिसन भाऊसाहेब म्हस्के आणि चंद्रभान भाऊसाहेब म्हस्के या दोन भावांनी शेतीच्या आणि व्यापाराच्या माध्यमातून प्रगतीचे शिखर गाठले आहे. फुलांच्या व्यापारातून शेतकरी बांधवांशी अतूट नाते त्यांनी निर्माण केले आहे, ते व्यवहारातील पारदर्शीपणामुळेच. विश्वासार्हतेच्या बळावर असंख्य शेतकऱ्यांनी आपली दृढ श्रद्धा म्हस्के बंधूंवर आजपर्यंत अबाधित ठेवली आहे. आजच्या काळात जिथे भाऊ भावाशी संपत्तीसाठी भांडतो, तिथे मात्र बहिरवाडी गावचे हे दोन भाऊ संपूर्ण महाराष्ट्रासाठी आज आदर्श आहेत. कारण त्यांच्यातले बंधुप्रेम बघितल्यावर निश्चितच आदर्श नात्याची प्रचिती झाल्याशिवाय राहत नाही. दोघांनाही सारखे बंगले, दोघांनाही सारख्याच गाड्या, जे काही कमवायचं आहे आणि जे काही मिळवायचं आहे ते दोघांसाठी सारखेच. जराही भेदभाव नाही की कुठे मनात एकमेकांबद्दल दुरावा किंवा शंका नाही. नात्यातला गोडवा बघायचा असेल तर तो म्हस्के कुटुंबात. या आदर्श कुटुंबाचा मित्रपरिवार देखील फार मोठा आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक आणि अफाट शेतकरी बांधव हे फुलांच्या माळेप्रमाणे त्यांच्याशी जोडले गेले आहेत. ज्या मातीच्या घरातून व्यापाराची भरभराट झाली, त्याच मातीच्या घरात आजही राधाकिसन म्हस्के यांचे ऑफिस असून याच मातीच्या घरातून आजही शेतकऱ्यांशी संवाद साधला जातो. फुलांच्या व्यापाराबरोबरच शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञानाच्या जोडीने तसेच नवनवीन प्रयोग करत शेतीमधून भरघोस उत्पन्न त्यांनी घेतलेले आहे. अनेक जणांना रोजगार त्यांनी शेतीच्या आणि व्यापाराच्या माध्यमातून निर्माण करून दिला आहे. अनेक हातांना काम त्यांच्या शेतीतून मिळते. गावातील महिला भगिनींना देखील रोजगाराच्या संधी त्यांच्या शेतीतून निर्माण झाल्या आहेत. याचा आनंद आणि समाधान राधाकिसन म्हस्के मानतात. कुणाला कधी फसवायचे नाही, खोटे बोलायचे नाही, लुबाडायचे नाही, आपल्या व्यापाराशी सदैव प्रामाणिकपणा ठेवायचा, नीतिमत्तेने व्यवहार करायचा, या त्यांच्या व्यक्ती स्वभावानेच त्यांना यश बहाल केले असून केवळ 1.5 एकर जमीन असताना 13 एकर जमिनीपर्यंतचा प्रवास हा खडतर प्रवासाने परंतु सरळ मार्गाने झालेला आहे. कष्टाला जोड योग्य नियोजनाची आणि कर्तृत्वाला खंबीर साथ कुटुंबाची मिळाल्यामुळे राधाकिसन म्हस्के यांनी अतिशय हलाखीच्या गरीब परिस्थितीतून आर्थिक क्रांती करून दाखवली आहे. व्यापार आणि शेती सांभाळत असताना सामाजिक बांधिलकी देखील जबाबदारीने ते पार पाडतात आणि गावच्या सामाजिक धार्मिक कार्यात ते सहभाग नोंदवतात. राधाकिसन म्हस्के यांच्या भगिनी सौ पुष्पा रोहिदास लांडे या अकोले तालुक्यातील वाघापूर गावच्या शेतकरी कुटुंबात शेतीशी एकनिष्ठ असून शेतीशी अतूट नाते म्हस्के कुटुंबाचे आहे.
स्वतःकडे काही नसताना, कुठलेही पाठबळ नसताना स्वकर्तृत्वाने आणि प्रचंड मेहनतीने अतिशय शून्यातून प्रगती साधलेल्या या म्हस्के कुटुंबाची यशोगाथा निश्चितच भावी पिढीसाठी दिशादर्शक आणि प्रेरणादायी ठरणार आहे. बहिरवाडी गावातील या दोन्ही भावांचे दोन मोठाले बंगले बघितल्यानंतर त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आलेख डोळ्यासमोर आल्याशिवाय राहत नाही. मातीच्या घरातून झालेला जीवन प्रवास खूप काही सांगून जातो. किती कष्ट, किती संघर्ष या दोन भावांनी केला असेल याची प्रचिती आल्याशिवाय राहणार नाही.